Ammonium nitrate Delhi bomb blast नंतर सगळ्या देशात चर्चेत आलेलं केमिकल. दहा नोव्हेंबरला दिल्लीत जो ब्लास्ट झाला तो अमोनियम नायट्रेटमुळे झाल्याचं आत्तापर्यंत सांगण्यात येत होतं. पण आता फॉरेन्सिक टीमकडून ब्लास्ट झालेली गाडी आणि इतर गोष्टींच्या सॅम्पल्सच्या टेस्टिंगनंतर दिल्ली ब्लास्टसाठी वेगळं आणि अत्यंत विध्वंसक केमिकल वापरण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. या विस्फोटक पदार्थाला मदर ऑफ सतान किंवा मदर ऑफ शैतान असंही म्हणलं जातंय. डॉक्टर उमर नबीने दिल्लीच्या ब्लास्टमध्ये याच केमिकलचा वापर केला असावा अशी शक्यता तपासातून पुढे आली आहे. मदर ऑफ सतानला इतर स्फोटकं किंवा I E D प्रमाणे ब्लास्ट करण्यासाठी डिटोनेटरची गरज लागत नाही. फक्त उष्णता वाढली तर या पदार्थाचा स्फोट होऊ शकतो. त्यामुळेच मदर ऑफ सतान अतिशय खतरनाक मानलं जातं. दोन हजार पाच मधला लंडन ब्लास्ट असेल किंवा दोन हजार पंधरा मधला पॅरिस हल्ला असेल, तिथं याच मदर ऑफ सतानचा वापर झाला होता. त्यामुळे डॉक्टर नबीचा भारतातही किती मोठ्या प्रमाणात ब्लास्ट करायचा प्लॅन होता हे उघड झालंय. सध्या पोलिसांनी डॉक्टर नबीच्या एका जवळच्या साथीदाराला अटक केली असून त्याची चौकशी सुरू आहे. पण फॉरेन्सिक टीमला दिल्लीच्या ब्लास्टमध्ये सापडलेलं मदर ऑफ सतान आहे काय? मदर ऑफ सतान किंवा शैतान किती विध्वंसक असतं? दहशतवादी या केमिकलचा वापर का करतात? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. T A T P म्हणजे ट्राय एसिटॉन ट्राय पॅरॉक्साईड, ज्यालाच मदर ऑफ सतान असं म्हणलं जातं. फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या मते टी ए टी पी हा अतिशय संवेदनशील पदार्थ असतो. वातावरणामध्ये कुठलाही छोटा बदल झाला, तापमान वाढलं किंवा घर्षण आणि दाब आला तरी ही स्थिती टी ए टी पीला अस्थिर किंवा ट्रिगर करून स्फोट घडवून आणण्यासाठी पुरेशी ठरते. अनेकदा मदर ऑफ सतान बनवतानाच त्याचा स्फोट झालेला आहे. या मदर ऑफ सतानचा ब्लास्ट घडवून आणण्यासाठी एक्सटर्नल डिटोनेटरची गरज लागत नाही. त्यामुळे अनेकदा दहशतवाद्यांकडून टी ए टी पीचा वापर ब्लास्टसाठी केला जातो. आता दिल्लीतल्या ब्लास्ट नंतर फॉरेन्सिक टीमने जो तपास केला तेव्हा ब्लास्ट नंतरच्या काही अवशेषांचे सॅम्पल्स घेण्यात आले. त्या सॅम्पल्समध्ये फॉरेन्सिक टीमला पॅरॉक्साईड क्रिस्टलाइन रेसिड्यू सापडलं. हाच पदार्थ सापडल्यामुळे दिल्ली ब्लास्टमध्ये मदर ऑफ सतानचा वापर झाल्याचा संशय वाढलाय. कारण याआधी जगभरात जिथं जिथं या मदर ऑफ सतानचा वापर करून ब्लास्ट घडवून आणण्यात आला होता तिथल्या तपासातही पॅरॉक्साईड क्रिस्टलाइन रेसिड्यू हाच पदार्थ सापडला होता. प्राथमिक तपासात समोर आलेल्या माहितीनुसार दोन ते तीन kilo ammonium nitrate, fuel oil आणि इतर केमिकल्समध्ये मिक्स करून नंतर ते मदर ऑफ शैतानमध्ये म्हणजेच टी ए टी पीमध्ये ॲड केलं गेलं असावं, ज्यामुळे स्फोटकांचं एकूण वजन जवळपास चाळीस ते पन्नास किलो झालं असावं. डॉक्टर उमर नबीचं I twenty गाडीतलं जे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय त्यात मागच्या सीटवर एक मोठी बॅग ठेवलेली दिसली होती. ही बॅग इतकी मोठी होती की गाडीतल्या मागच्या सीटची सगळी जागा याच बॅगने घेतलेली. त्यामुळे डॉक्टर नबीने सगळी स्फोटकं याच बॅगमध्ये ठेवली होती असा संशय तपास यंत्रणांना आहे. एन I एच्या तपासात समोर आले की डॉक्टर उमर नबी आणि त्याच्या साथीदारांनी स्फोटकं बनवण्यासाठीचं मटेरियल विकत घेण्यासाठी जवळपास तीन लाख रुपये खर्च केले होते. नबी आणि साथीदारांनी ज्या हवाला ट्रेलच्या माध्यमातून हे पैसे पाठवले होते त्याच्या लिंक आता शोधल्या जात आहेत. पोलीस आणि एन I A कडून उत्तर प्रदेश आणि हरियाणामधल्या ज्या दुकानांमधून आरोपींनी हे केमिकल आणि इतर पदार्थ विकत घेतले होते ती दुकानंही शोधण्यात आली असून त्यांची चौकशी सुरू आहे. पण या दुकानांबाबतची अधिकची माहिती एन I एने दिलेली नाही. आता हे टी ए टी पी स्फोटक दहशतवाद्यांकडून का वापरलं जातं? तर याचं कारण म्हणजे त्याची असणारी सहज उपलब्धता. टी ए टी पी किंवा मदर ऑफ सतान बनवण्यासाठी जे इन्ग्रेडियंट्स लागतात ते घरगुती वापराच्या अनेक वस्तूंमधून मिळवता येतात. जसं की हा पदार्थ बनवण्यासाठी एसिटोनची गरज असते, जे नेल पॉलिश रिमूव्हरमधून मिळून जातं. हायड्रोजन पॅरॉक्साईड सारखा घटक हेअर ब्लिचिंगच्या पावडरमध्ये किंवा जंतुनाशकांमध्ये मिळतो. सल्फ्युरिक ॲसिड आणि इतर काही घटक एकत्र करून हे टी ए टी पी बनवलं जातं. त्यासाठी कोणत्याही स्पेशल सायंटिफिक लॅब टेस्टिंगची किंवा उपकरणांची गरज लागत नाही. ही स्फोटकं दिसायला पांढऱ्या शुभ्र साखरेच्या दाण्यांप्रमाणे असतात. विशेष म्हणजे तपास यंत्रणांकडे एक्सप्लोजिव्ह मटेरियल शोधण्यासाठी जे डिव्हायसेस आहेत त्यामध्ये हे मदर ऑफ सतान डिटेक्ट होत नाही, कारण हे नायट्रोजन फ्री असतं. मदर ऑफ सतानच्या स्फोटकांची डिटेन्शन व्हेलॉसिटी प्रति सेकंद पाच हजार मीटरपेक्षा जास्त असते. मदर ऑफ सतान बंदिस्त वातावरणात मोठ्या प्रमाणात प्रेशर क्रिएट करतं. काही तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार मदर ऑफ सतानमध्ये असणारे पदार्थ टी एन टी सारख्या स्फोटकांप्रमाणे ऐंशी टक्क्यांपर्यंत विध्वंसक ताकद निर्माण करू शकतात. त्यामुळे mother of Satan hydrogen peroxide आणि एसिटोन सारख्या सहज मिळणाऱ्या केमिकल्सपासून जरी बनवलेलं असलं तरी त्याचा इम्पॅक्ट मिलिटरी ग्रेडच्या स्फोटकांप्रमाणे होतो. म्हणूनच शहरी भागातल्या हल्ल्यांमध्ये याचा स्फोट अतिशय विनाशकारी मानला जातो. पोलिसांनी जप्त केलेला तीन हजार किलो अमोनियम नायट्रेटचा साठा आणि मदर ऑफ सतानचा कथित वापर यामुळे डॉक्टर नबी आणि त्याच्या साथीदारांचा किती मोठा हल्ला करण्याचा प्लॅन होता हे आता समोर येतंय. जर त्यांचा हा प्लॅन यशस्वी झाला असता तर संपूर्ण देशाला हादरा बसेल एवढा मोठा स्फोट झाला असता असंही आता बोललं जातंय. पण या टी ए टी पीला मदर ऑफ सतान किंवा शैतान हे नाव कसं पडलं? तर यामागेही एक कारण आहे. टी ए टी पीच्या ब्लास्टची तीव्रता आणि याच्या ब्लास्टमुळे जो मोठ्या प्रमाणात विध्वंस होतो त्यामुळे अल कायदा आणि आयसिस सारख्या दहशतवादी संघटनांनी टी ए टी पीला मदर ऑफ शैतान असं नाव दिलंय. याआधी जगभरात जे काही मोठे बॉम्ब हल्ले झाले, जसं की दोन हजार पाचचा लंडन बॉम्ब ब्लास्ट, दोन हजार पंधराचा पॅरिस हल्ला, दोन हजार सतरा मधला मँचेस्टर बॉम्बस्फोट किंवा मग दोन हजार सोळाचा ब्रुसेल्स बॉम्ब हल्ला, या सगळ्या बॉम्ब ब्लास्टमध्ये याच मदर ऑफ शैतानचा वापर झाला होता. आता दिल्लीतल्या ब्लास्टमध्येही फॉरेन्सिक टीमला तपासात मदर ऑफ शैतानचा वापर झाल्याचा संशय आल्यामुळे दिल्ली ब्लास्टचा आणखी एक अँगल पुढे येतोय. तो म्हणजे डॉक्टर उमर नबी दहा नोव्हेंबरच्या दिवशी I twenty कारमधून एवढा वेळ मदर ऑफ शैतानसारखा विध्वंसक पदार्थ घेऊन फिरत होता. तीन ते चार तास गाडी त्याने पार्किंगमध्ये ठेवल्यामुळे गाडीतलं टेम्परेचर वाढलं असावं आणि त्यानंतर त्याने गाडी बाहेर आणल्यावर या पदार्थाचा स्फोट झाला असावा असा अंदाज आता लावण्यात येतोय. पण हा स्फोट होईल असा अंदाज नबीला असावा, यामुळेच एन I एने त्याला आत्मघातकी बॉम्बर घोषित केलंय. त्यामुळे आता एन I एच्या चौकशीत दिल्ली ब्लास्ट बाबतची आणखी कोणती माहिती समोर येणार? मदर ऑफ शैतानचा वापर झाला असेल तर प्लॅन नेमका किती मोठा होता याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.